Kolhapur cancer centre K C C मध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण पालवी हा कार्यक्रम आयोजित करतो. VCare व के सी सी यांच्या संयुक्त विद्यमाने पालवी Cancer Support Group हे एक असे व्यासपीठ आहे ज्यामध्ये cancer वरती मात केलेले रुग्ण व त्यांचे नातेवाईक एकत्र येतात आणि नव्याने cancer झालेल्या रुग्णांना आधार देतात. म्हणजे उपचारादरम्यान आलेले अनुभव, त्यांनी आजारावरती कशा प्रकारे मात केली हे ते स्वतःच्या उदाहरणातून मनोगत करतात. आज आपल्या सोबत आहेत we केअरच्या C E O Missus Jyoti Shah. Jyoti Shah madam गेली अठरा वर्ष VCare सोबत आहेत आणि VCare गेले तीस वर्ष ह्या क्षेत्रात cancer सपोर्ट मध्ये काम करत आहे आणि त्यांनी मी जेवढं बघितलेलं आहे इतकं छान सगळं सपोर्ट मिळतं आम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशन कडून, फंडिंग, किट्स मुलांसाठी, महिलांसाठी, बाकी बरंच काही. मी रिक्वेस्ट करते ज्योती मॅमना की ते दोन शब्द बोलून आपले मनोगत त्यांनी व्यक्त करावे.
नमस्कार. अ, गेली आम्ही अ, सहा महिन्याच्या वर पालवीचा हा कार्यक्रम दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी इथे केला जातो. मी दर दोन महिन्याला येते, कारण मी मुंबईवरून येते. आणि अ, हा कार्यक्रम आम्ही त्याला पेशंट सपोर्ट किंवा patient care giver support meetings म्हणतो, कारण पेशंट्स आणि त्यांच्यासोबत जे अ, त्यांचे you know काळजी घेणारी माणसं असतात त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे. कार्यक्रम म्हणण्यापेक्षा एक अशी मीटिंग असते की जिथे आपण एकमेकांशी बोलू शकतो. काही आपल्या अडीअडचणी असतील किंवा कधी कधी cancer हा असा अ, आजार आहे की त्याच्यात भरपूर प्रश्न असतात आपल्याकडे. अ, बऱ्याचदा डॉक्टरांकडनं बोलताना आपण थोडे अ, संकोच करतो की कसं बोलायचं किंवा कसं विचारायचं. पण कधी कधी अशा मीटिंग्समध्ये जर आपण एकमेकांशी बोललो तर डॉक्टर्स पण असतात आणि काही प्रश्न जर तुम्हाला त्यांना नीट विचारता नाही येत असतील तर हॉस्पिटलचे भरपूर बाकी कर्मचारी असतात जे तुमचा अ, म्हणतो ना तुमचं काही विचारायचे अ, अ, प्रश्न असतील ते डॉक्टरांपर्यंत नेतील. सगळ्या गोष्टी केल्या जातात. तर हा कार्यक्रम बेसिकली एवढ्यासाठी आहे की तुम्ही एकमेकांशी बोलावं, कारण पेशंट आणि जेव्हा पेशंट केअर गिव्हर एकत्र येतात तेव्हा त्यांच्याकडे भरपूर माहिती असते, कारण ट्रीटमेंट इतकी चालू असते आपली हॉस्पिटलमध्ये, भले ते You know आणि एकमेकांशी जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा अडचणी एकमेकांच्या स- अ, बद्दल बोलू शकता. भरपूरदा असं असतं ना की आपल्याला कधी कधी फक्त मन हलकं करायचं असतं, तर त्याच्यासाठी कोणीतरी समोरचं असं समजून घेणारं लागतं, तर त्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि अ, दरवेळी पालवीमध्ये आम्ही एक असा कुठचा तरी विषय निवडतो ज्याच्याबद्दल तुम्हाला त्याची माहिती दिली जाते. आता आज डॉक्टर आदिती आहेत आपल्या सोबत, ज्या अ, तोंडाच्या cancer बद्दल अ, इथे थोडं बोलणार आहेत. आणि अ, तोंडाचा cancer हा भारतात मध्ये म्हणजे आपल्याला दरवेळेला असं वाटतं ना की आपण नंबर वन कुठेतरी असावं, पण चांगल्या गोष्टीत असलो की खूप बरं वाटतं. पण भारत हा म- तोंडाच्या cancer मध्ये नंबर एक आहे विश्वभरात. तर त्याचा आम्ही प्रयत्न करतोय की कसं आपण तंबाखूचं व्यसन कमी करा, कसे आपण अ, ठीक आहे व्यसन लागलं आहे पण तो व्यसन आपल्याला सोडताही येतं. तर भरपूरदा जे पेशंट्स ऑलरेडी ज्यांना तोंडाचा cancer झाला आहे ते आमच्यासाठी म्हणतो ना एक आमचा निरोप घेऊन पुढे जातील बाकीच्यांना की नका खाऊ तंबाखू किंवा सिगरेट. त्या बेसिसवरती आम्ही you know तुम्हाला अ, सांगतो की अ, तर डॉक्टर अदिती आता पुढचं आपल्याला थोडंफार सांगतील. भरपूर पेशंटचे इथे अ, तोंडाच्या cancer चे आहेत, त्यांना भेटली असतील, त्यांच्या संदर्भात आले असतील. तर I think doctor Aditi.
Good morning सगळ्यांना. सगळ्यात आधी I think बऱ्याचशा लोकांना जरा माहिती असेल ऑलरेडी, त्यांनी फील केलं असणार किंवा ऍटलीस्ट काउन्सिलिंग तरी झालं असेल माझ्यासोबत. ॲज मॅमने सांगितलं आहे की अनफॉर्च्युनेटली ओरल cancer आता असं म्हणजे भारत ना एक कॅपिटल होऊन गेलं. म्हणजे आधी कसं होतं की ऍटलीस्ट सगळे फक्त सिक्स्टी सेव्हन्टी म्हणजे साठ किंवा सत्तर वर्षाचे जेवढे पेशंट होते ना, त्यांच्यामध्ये आधी जास्त दिसायचं ओरल cancer. त्यामुळे आपल्याला आधी असं वाटायचं की इथून पुढे आयुष्यच नाहीये, झालंय cancer असू द्या, ह्याच्याबद्दल काय ट्रीटमेंट करून घ्यायची असं कोणाला कधी काय वाटायचंच नाही. मग हळूहळू कळायला लागलं की नाही, आपले बऱ्यापैकी ट्रीटमेंट खूप चांगले आहेत आणि मग लोक जरा ट्रीटमेंट घ्यायला लागले. मग आम्हाला दिसलं की ट्रीटमेंट नंतर सगळे बरे होऊन त्याच्या पलीकडे येत आहेत. मग आणखीन बाकीच्या पेशंट्सना तेवढं प्रोत्साहन मिळालं की आपण पण ट्रीटमेंट घ्यावी. आता मला स्वतःला एवढं वाईट वाटतं की माझ्या वयाचे पेशंट्स असतात ज्यांचं मला अख्खी जीभ किंवा अख्खा गाल काढावं लागतं. त्यावेळेला सगळ्यात जास्त दुःख आम्हालाच होतं की मी माझ्या वयाच्या कुठल्या तरी व्यक्तीचं अख्खी जीभ काढते, त्याला मी कसं सांगू की पुढचे चाळीस वर्ष तुला बोलता नाही येणार, पण त्यात त्याला स्वतःला माहिती असतं की चुकी त्याचीच आहे. तर आमचे हे एवढे एवढे जे मेहनत करतोय, सगळ्यात आधी तुम्हाला तर वाचवणं असतंच असतं, पण मोस्ट इम्पॉर्टंट ह्या पूर्ण सपोर्ट ग्रुपचं आणखीन काय आहे की तुमच्या बरोबर जे झालं आहे ते जरा आणखीन चार लोकांपर्यंत पोचवा की लोकांना कळेल हे व्यसन किती वाईट असतं.
म्हणजे तुम्ही विचार करा, एका तीस वर्षाचा व्यक्ती कसं काय पुढे आणखी चाळीस वर्ष बोलेल किंवा तोंडाने खाईल. तरी आम्ही जे इथे सर्जरीज करतो, तुम्ही बघत असाल बरेच आमचे पेशंट तुम्हाला इथे आता आज सुद्धा दिसतील, फॉलोअपवरती इथेच बसलेले देखील असतील, जे परत सगळं तोंडाने नीट खाऊ शकताय आणि छान बोलताय. पण त्यामागे खूप मोठं प्रोसेस असतो, त्याच्यामध्ये आमची पण खूप मेहनत असते आणि पेशंटची स्वतःची पण असते. तर आपण जरा त्याच्यावरती आज जास्त जोर देऊया. तर जेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला cancer आहे, आपण जे आपलं बोलतो की कॅपिटल आहे, ते का तुम्हाला असं वाटतं का युएस युके मध्ये नाही आहे तेवढे पेशंट, त्यांच्याकडे पण आहे. फरक कुठे असतो, तिकडचे पेशंट एवढूसा जरी त्रास आला लगेच डॉक्टरकडे पोहोचतात. आपण काय करतो, साधी काहीतरी गोळी घेणार, मेडिकल स्टोअर मध्ये जाणार, सांगणार दुखतंय गोळी, गोळी घेत राहणार घेत राहणार, गेले त्यात सहा महिने. मग नंतर तुम्ही आमच्याकडे येता, जी एवढीशी लाल गोष्ट होती ती आता पूर्ण गालात पसरली. मग जे आम्ही तुम्हाला म्हणतो की नाही आपला याचा तुकडा काढावा लागेल, तुकडामध्ये cancer आला, मग तुम्ही घाबरून जाता की आता काय करायचं, आणि मग दोन तीन महिने परत गायब होत जातात. जो आता आपला अर्धा गाल गेला होता, तुम्ही परत दोन तीन महिन्यांत येता तर गाल आतमधनं बाहेरनं पूर्णपणे गेलेला असतो. तर ह्याच्यात जरा आपण विचार करावा, आपण कुठे चुकलो. सुरुवातीला जर दुखलं होतं एक वेळ तरी आमच्याकडे यायचं. आता काय आपल्याकडे डॉक्टर्सची कमी अजिबात नाही, ठीक आहे. आता प्रत्येक शहरात तुम्ही बघाल cancer सेंटर आहे. सगळ्यात चांगली गोष्ट कोल्हापुरात एक एवढं चांगलं cancer सेंटर आहे. आम्ही सहा दिवस इथे असतो, संडे सुद्धा चालू असतं, जरी ओपीडी नसेल तरी आयपीडी आमची चालूच असते. कधीही तुम्हाला शंका वाटली तुम्ही आमच्याकडे येऊ शकता. तर शंका कशाची वाटते, तुमच्या तोंडाच्या कुठलाही तुम्हाला असा पांढरा डाग किंवा लाल डाग दिसला, ठीक आहे, आणि तो जरा वाढत चाललाय, दोन आठवड्यापेक्षा जास्त न भरणारी जखम, तर ते असा विचार करायचं नाही की उष्णता आहे. उष्णता आहे का नाही आम्हाला ठरवू द्या. दोन आठवडे तुम्ही थांबलात की उष्णता आहे म्हणून, पण नंतर नाही ठीक झालं, मग एकदा जर आम्हाला भेटायला या. जर ती खरंच उष्णता असेल, आम्ही जरा चांगल्यातली औषधं देऊ, त्याच्याने बरं झालं, प्रश्नच संपला. पण जर नाही बरं झालं तर मग आम्हाला ज्या शंका येते त्या जर आमच्यावर विश्वास ठेवून एकदा आपण तुकडा काढून बघायचा. मग त्यात जर cancer हा निदान झाला तर मग घाबरून जायचं नाही की आता काय करू मी, त्यात काही नाही. प्रत्येक cancer चा आता ट्रीटमेंट आहे. आधीच्या जमान्यासारखं काहीही राहिलेलं नाही. आपल्याकडे सगळे चांगले मशिनरी आहे सर्जरीसाठी सुद्धा आणि रेडिएशनसाठी सुद्धा. तुम्ही जर आधीच्या काळातले आपले पेशंट बघितले असतील, रेडिएशन नंतर हे पार सगळं काळं झालेलं असतं, ओळखता येत नाही व्यक्ती. आता आपले कुठलेही पेशंट बघा, आपल्यामध्येच जे बसलेत, कळतंय तरी की आपण ऑपरेशन केलंय, अर्धा जबडा काढलाय, नंतर रेडिएशन दिलंय, नाहीच कळत का? तर तू तिथपर्यंत आपली आता टेक्नॉलॉजी देखील पोहोचली आहे. तर मग आता आपल्या पेशंट्सने पण जरा स्मार्ट व्हावं की म्हणजे आपण पण जरा जरी त्रास झाला लगेच डॉक्टरांकडे या.
मी परशुराम राजू सावंत, माझी मुलगी साधना सावंत. अं, गेले एक आठ महिने झाले मी माझ्या मुलाच्या आजाराने दिसत होती. आणि थोडं मी त्याच्यावर प्रोजेक्ट केले की गावात असं म्हणतात की गाठ झाली आज कासवाने काय दिसायला डोळ्यामध्ये, तर गावात म्हणतात की फोन झालं फोन झालं. पण आता पक्षपात जरा तुम्ही सावध राहा, कारण आता माझ्यावर जे वेळ आहे ते तुमच्या कुठल्याही मुलावर कोणावर, कारण आता मी सहा महिने झाले आणखी ट्रीटमेंट घेत आहे कोल्हापूर आणि इतकं होईल तितकं प्रयत्न करत आहे मॅडम. आणि मी जितकं होईल तितकं फाउंडेशनसाठी मला मदत होतच आहे. आणि मी एक साधा माणूस आहे, मला म्हणजे याचा cancer चं भीत पण नव्हतं आणि आमच्या घरात कुणालाही नव्हतं, परंतु एक अशी गोष्ट घडत गेली की ती गाठ रेटिनोब्लास्टोमा म्हणून दुसरी गाठ आहे. ही गाठ इतकी गाठ की मुलाचा डोळा म्हणजे माझ्या मुलाचा डोळा जाणार हे मला माहितीच आहे, परंतु तुम्ही हे चूक करू नका, वेळेत वेळ त्याच्यावर इलाज घ्या. मी हा आता दोन दिवसापूर्वी केमो झालाय तिचा, हालाकी पंधरा दिवसाला तिचा ऑपरेशन आहे. आणि मी जे आता इथून या ह्याच्यातून बाहेर पडत आहे, तर तुम्ही बाहेर पडा, वेळेत वेळ कुणा कुणाचंही काही सांगणं ऐकू नका की होमिओपॅथिक औषध घेऊ की कोणी ते कमी होतं हे असं काय होतं. तज्ञ डॉक्टरांना भेटा, त्यांचे सल्ले घ्या, त्यांना सगळे माहीत असते की cancer कशापासून होतो आणि कशापासून होतो, कारण आमच्या घराने कुणाला नाही. आणि हा जो रेटिनोब्लास्टोमा आहे तो फक्त एक हजार लाखातून एक ते दोन मुलांना तसा आजार होणार आहे. आणि त्यात माझं मुलं मुलगा आहे, पाच वर्षाची मुलगी आहे प्रेग्नन्सी आहे आणि ट्रीटमेंट तरी बऱ्यापैकी चालूच आहे. आणि जी गाठ होती ती गाठ आता वाढत तर नाही, स्टेज होत आहे, ती पुढे वाढत नाही, हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यावर इलाज जर मी लवकर घेतला असता तर ती गाठ कमी केली. मीच वेळ केला आणि मीच आता मीच एक चुकी केली आहे, ती भोगतच आहे मी. तुम्ही करू नका, ती वेळ cancer वरती तुम्ही उपचार घेत राहा. आणि दोन दोन माझे शब्द.
सर्व पेशंट बंधू भगिनींना नमस्कार. आज जवळपास मी त्या पेश दवाखान्यामध्ये कमीत कमी बारा ते चौदा वर्ष माझा संपर्क आहे. बरेचसे पेशंट मी विश्वकर्मा बांधकाम कामगार युनियन जिल्हा कोल्हापूर तालुका चंदगडचा मी तालुका अध्यक्ष आहे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असंघटित शेतकरी तालुका अध्यक्ष आहे. आमच्या माध्यमातून बरीचशी पेशंट आम्ही इथं पाठवून दिली, आणली आणि सगळी चांगली पण झाली. एवढा सुंदर दवाखाना आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला आपल्या पवार सरांनी म्हणजे मेहनत घेऊन उभा केला, त्याचा आपण पुरेपूर्ण लाभ घेऊया. आणि सगळ्यांनाही ही माझी विनंती आहे की हे होत नाही, ते होत नाही, हे असं होतंय, ते असं होतंय हे म्हणण्यापेक्षा डॉक्टरांचा सल्ला घेऊन पुढची कामं करा. दुसरी गोष्ट, आज खरोखर किरण पवार सरांचं एवढं कौतुक करण्यासारखं आहे की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास बरीचशी मुंबईपासून जाऊन आलेली पेशंट, माझी सासूबाई म्हणजे माझ्या सासूबाईंना दोन हजार सतराला सोळा सतराला आम्ही इथं ऑपरेशन केलं. त्यावेळी आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. त्यावेळी स्कीम वगैरे एवढ्या फास्ट नव्हत्या, तरी सुद्धा आम्हाला स्कीम मधून पूर्ण सहकार्य करून पूर्ण म्हणजे आपलं एकही रुपये न खर्च करता आम्हाला दवाखान्याला गुजरात पासून केरळ पासून लोक येतात. हा आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा एक मोठेपणा आहे की आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असे डॉक्टर जन्माला आले की त्यांनी बऱ्याचशा लोकांचा म्हणजे जीव वाचवला, त्यांचं आयुष्य वाढवलं. आज cancer म्हणजे असा एक म्हणजे हे आहे की cancer म्हटलं की माणूस घाबरतोय, पण घाबरण्यासाठी याच्यात काहीच नाही, लक्षात घ्या. किंवा आज cancer पेशंट म्हटलं की दुसरा माणूस त्याच्या जवळ जात नाही का, मला पण होईल, पण मी आवर्जून त्या पेशंटकडे जातो. कशासाठी? पेशंटला आजार आहे याचा अर्थ आपल्याला होतोय असं नाही, आपलं मन घट्ट पाहिजे. मुळात पेशंट जवळ राहणाऱ्या माणसाचंही मन घट्ट पाहिजे आणि त्या माणसाने धाडस केलं पाहिजे. तर काही गोष्टी अशा असतात की आपण सगळे काही वेळेला म्हणजे आजारामध्ये सुद्धा लवकर बरं होत नाही पेशंट, त्यावेळी आपण काय म्हणतो, डॉक्टरांची चूक आहे. तसं नसतंय, डॉक्टर आपले इलाज करत असतात, पण आपलं जर शरीर त्याला साथ देत नसेल तर डॉक्टरही काय करू शकतो. काही लोक असे, आज बाबा एक ऑपरेशन झालं तर त्याला डॉक्टर सांग, माझ्या माझ्याबद्दल घडलेल्या गोष्टी सांगतो मी, माझ्या वैयक्तिक काय झालं, एक पेशंट होता आमचा, अल्सर फुटला पोटात. सकाळी सातला आमच्या चंदगडमध्ये सातला घरात अल्सर फुटला. अल्सर फुटल्यानंतर आमच्या चंदगड रुग्णालयामध्ये त्याला दाखल केलं. डॉक्टर काही सात वाजेपर्यंत आले नाही. म्हणजे आमच्या घरचं पेशंट सांगवलं, आमच्या सख्या साडवाची बहीण काय लक्ष्मीबाई सावंत म्हणून तिचा नाव आहे मॅडम, इथंच ते cancer पेशंट इथंच आहे, cancer.
आठ वर्षाचा आहे. त्याला सुरुवातीला असं ताप यायचं. ताप येताना आम्ही आमच्या गावाकडे असं हॉस्पिटलमध्ये वगैरे दाखवून ताप म्हणजे त्याला डॉक्टरांनी टेस्ट केलं, न्यूमोनिया झाला म्हटलं, न्यूमोनियाचं औषध चालू केलं. मग त्यानंतर टायफॉइड झालाय म्हटलं, टायफॉइडचं औषध चालू केलं. असं दोन तीन आजार सांगितलं. शेवटला त्याला टीबी झालाय म्हटलं. मग टीबी झाला म्हटल्यानंतर मग आम्ही टीबीचं पण औषध चालू ठेवलं त्याला. असं तीन प्रकारचं त्याला आज डॉक्टरांनी आजार झाले म्हटल्यानंतर आम्ही गावातल्या गावात त्याला घेऊन असं फिरत होतो या औषधाचं म्हणजे इलाज करण्यासाठी. मग त्याचं जे तीन हे झाल्यानंतर देखील त्याचं कमी येईना. मग एक दिवशी तो असं ब्रश करत होता आणि ब्रश करताना त्याच्या दातातून रक्त आलं. मग मी काय विचार केला, असं आजारी आहे त्यामुळे नवीन ब्रश आणलाय, त्याच्यासाठी ब्रश लागला असेल रक्त, पण तो जे त्याच्या दातातून रक्त येत होतं ते थांबतच नव्हतं. मग ते रक्त तिथल्या तिथं गोठलं जायला लागलं, तिथल्या तिथं घट्ट व्हायला लागलं. मग मी विचार केला असं काय रक्त, मग आमचे घरचे म्हणायला लागले रक्त का असं हे व्हायला लागले. मग आम्ही त्याला घेऊन दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलो. मग तिथं आमच्या गावातल्या डॉक्टरांनी म्हटलं की असं रक्त येणार येणं करणं हे दुसऱ्या आजाराचं लक्षण आहे. मग आम्ही म्हटलं तर आता तर तुम्ही काल तर टीबी झालाय म्हणून सांगितलंय आणि आता लगेच रक्त दुसरं येणं म्हणजे दुसरा आजार असं काही सांगायला लागलंय. मग ते म्हणले तुम्ही दवा दुसऱ्या दवाखान्यात मोठे घेऊन जावा. मग आम्ही तिथून सांगलीला गेलो. सांगलीला करमरकर हॉस्पिटलमध्ये आम्ही त्याला दाखवलं. मग त्या डॉक्टरांनी म्हटलं की हे आधी तुम्ही जे जे डोस दिलाय ते सगळे बंद करा, त्याला टीबी नाही, टायफॉइड नाही, निमोनिया नाही, त्याला काहीच नाही म्हणायला लागले. तुमचा आजार वेगळा आहे म्हणायला लागले, तुम्ही त्याचं पहिला ब्लड टेस्टला द्या. मग आम्ही करमरकर हॉस्पिटलमध्ये ब्लड टेस्टला दिला. मग ते तिथून रिपोर्ट काही वेगळे आले. आम्हाला काहीच कळना ते डॉक्टर एवढे का घाबरले होते, कारण त्याच्यावर ऑलरेडी ते तीन आजाराचे एवढं औषध त्याला आम्ही धरलेलं, ते नेमकं आजारच कळना आम्हाला काय झालंय तिला. मग आम्ही तिथून सांगलीला करमरकरांनी आम्हाला भारती हॉस्पिटलमध्ये जावं म्हटले. भारती हॉस्पिटलमध्ये गेले, तिथं त्या डॉक्टरांनी टेस्ट केली. मग ते म्हणायला लागले की तुमचा आजार ब्लड cancer आहे आणि तो मुलग्याला झालाय. तर आम्ही म्हटलं ब्लड cancer असं फक्त ताप यायला लागले, तापच काय? तर त्यांनी म्हणायला लागले नाही, तुमचा आजार cancer ला घातलाय. मग बोन मॅरो वगैरे केला तिथं. मग त्यावेळेस आम्हाला कळालं की त्याला ब्लड cancer झालाय. मग आमचं काय आम्हाला काहीच कळना त्याला काय आता आमचे पुढचे हेच कळना. मग सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी आम्हाला सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये जावं म्हटलंय. मग आम्ही सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटल बघूनच जे तिथले पेशंट मोठे लोक बघून, हे पेशंट बघून मी स्वतःहून तिथं चक्कर येऊन पडले. मी म्हणलं मी इथं डॉक्टर दवाखान्यात मला थांबायचे हे होईल, मुलगा काय असं हे होईल. आणि ज्यावेळेस डॉक्टरांनी आम्हाला दिले की तुमच्या मुलग्याचा रिपोर्ट असं असं आहे, तीस टक्के गॅरंटी आहे, हे आहे असं डॉक्टरांनी सांगितलं, त्यावेळेस तर आम्ही सगळंच हे झालं. आज आमचा मुलगा खरंच खूप चांगले आहे आणि मी लय आभार मानते हॉस्पिटलमध्ये ते डॉक्टरांचा आणि या स्टाफ त्यांचे त्यांच्याकडून त्यांच्याकडून आमचा मुलगा आमच्या समोर आज सगळं व्यवस्थित आहे आणि त्यांचं खरंच त्यांचं खूप मोठं ह्याच्यात हे आहे. त्याबद्दल मी एवढंच चार शब्द सांगते.